हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार, आज आहे चिवताईला ओमला शाळेला सुट्टी आणि इथं सुंदरशी अशी दाजींनी स्वामींची पूजा केलेली आहे आणि सुट्टी आहे. तर बघा आमचं पिल्लू म्हणजेच ओम इथं झोपलेला आहे. ओम ओम सकाळी सकाळी म्हणत होता पेप्स्या आणू का पप्पा, तर पप्पा ओरडले म्हणून त्याला राग आला. नाश्ता वगैरे झालेला आहे, आता 10 वाजलेले आहेत, चहा पाणी वगैरे सगळं झालं आहे. तर चिवची आलेली आहे फ्रेंड इकडं मामाच्या गावाला, तर चिव चाललेली आहे आता तिकडं आंघोळ वगैरे आवरून. तर आजीचं आणि चिवताईचं काय चाललंय मी तुम्हाला दाखवते. तर आमच्या आजीचं चाललेलं आहे सकाळी सकाळी सांडगे तोडायचं काम. तर आता ही उन्हाळी कामं चालू झालेली आहे सगळ्यांची. आम्ही त्या दिवशी कुरडव्या केल्या, तर त्याचा थोडासा व्हिडिओ याला पण जोडल्या जाईल. तर आजी ऊन नाही ना गाज जरा?
ऊन आहे नाही तर काय.
नाही गं, आभाळच येते कालपासून. ही बघ बरं, ऊन आहे का इतकं?
ते तर काय लागलं
इतकं जास्त. अरे कच्चं नसतात खात.
खा खा खा.
ए कच्च
खाऊ दे, रोज खाते ते, भाकरीभर खाल्लं तर खाते ते, मग खाऊन बघितलं
कच्चं नाही खात ताई, कच्चं नको खाऊ, पोट वगैरे दुखून. ताई केस वगैरे विंचर चल.
नाही दुखत, खाऊ दे.
तुला दीदीने किती कॉल केले, जा की जायचंय ना तुला. तर इथं चाललंय आजीचं सांडगं तोडायचं काम. आणि चला मला पण स्वयंपाक करायचा आहे अजून. तर आज आहे काय, आज फ्रायडे ना गं चिऊ? हा गुड फ्रायडे आज. तर सगळ्याला गुड फ्रायडेच्या शुभेच्छा. आणि दाजी चालले स्टेशनला.
हा दाजी चालली स्टेशनला.
इकडे या, दिसत नाहीये तुम्ही.
हा दिसत नाही मी.
दारू पेले काय सकाळ सकाळ?
आज थोडी, आज शुक्रवार आहे, थोडा थोडा उतारा घ्यावा मग कसं असतं, थोडं मारली म्हणजे बरं असतं ना.
होय का?
हां आहे का नाही आहे नाही शिव.
अरे बाजूला.
तर चला आता स्वयंपाक वगैरे आवर.
आज मी मटण घेऊन येतो, थोडी पावशेर घेऊन येतो, थोडी मारू दोघं दोघं, औ थोडी थोडी मारू.
बर बर, थोडी थोडी मारू.
Okay okay, bye bye.
तर बघा इथे आलेले आहे चिवची फ्रेंड, अगदी खूप लहानपणीपासूनच्या फ्रेंड आहेत. चिवचे बर्थडे डेट आहे 14 फेब्रुवारी. दीदीची किती दीदी?
9 मार्च.
9 मार्च. फक्त एक महिन्याने दिव्यापेक्षा आमची दीदी छोटी आहे, पण अगदी लहानपणापासूनच एकत्र, कारण तिची मम्मी इथं
छोटी आहे. मम्मी, एक प्रश्न विचारू, उभं राहा. काय? हे बघ, नीट उभं राहा ना. हे बघ, हे नाही, मी झाले आता.
झाली का?
हा बघ की, आधी योगीच होते.
ते अगदी अगदी लहानपणीच्या मैत्रिणी ते आहे ना दीदी.
हा.
आणि इकडं मामाच्या गावाला आली की लगेच चिवला कॉल असतो. आता घ्यायला आली चिवला, त्या दोघी अभ्यासाला चाललेल्या आहेत, कारण चिवचे 1 एप्रिलला एक्झाम चालू होत आहेत. आहे का नाही चिव?
1 एप्रिल झाला म्हणून तुला.
1 एप्रिलला हो.
ते 8 या 28 तारखेला. 12 मग झाला पेपर संपला होता, अख्खा 12 शासनाचे पेपर आले. हा, शासनाचे पण 3 पेपर आले, मराठी, इंग्रजी, गणित. बघ, आले.
ए पण ना इंग्लिशची ना सेम येणार आहे. डिक्टो माझ्याकडे आहे. घेऊ का ती टेस्ट?
माझ्याकडे पण आहे, माझ्याकडे पण आहे. काय?
डिक्टो ती टेस्ट आहे माझ्या.
हा, माझ्याकडे पण आहे, पण माझ्या घरी आहेत सगळ्या.
तर इथे चाललेलं आहे, आज आहे रंगपंचमी. इथे चाललेलं आहे ओमचं कलरचे फुगे बनवायचं काम. बघू.
कलरचे नाही बनायचे आहेत.
पाण्याचेच का? कलरचे नाही बनवणार?
कलर ते टाकले, कलरचे दोन चारचे बनले नाही.
बघू.
हो का?
दाखव तू सगळ्यांना दाखव. कलरचा आहे का?
हा.
कोणाला मारायचा?
वरांदच माझ्या हाताला रंग लागला तरी.
तर इथं चाललंय ओमचं कलर बनवायचं काम. कसे बनवले सगळे हो का? बादलीमध्ये किती बनवलेत ओमनी, एवढे फुगे बनवलेत ओमनी आमच्या. आणि त्याच्यामध्ये पाणीच सगळं.
काय काय?
होय रे,
हा, कलर भरून नाही आले.
भरायला येत नाही ना?
आले ते पण काय काय त्यांनी नेले ना.
तर चला बघूया आता आपण बघू ओम आणि त्यांची मित्रमंडळी आज रंगपंचमीचा कसा रंग खेळतात ते. तर चला ओम निघाला आहे बकेट घेऊन, तर ओम बरोबर आपण पण जाऊया. चाललंय आता बकेट घेऊन ओम बरोबर आपण ओमला फॉलो करू.
कलर झाले. कलर.
चलो फॉलो. आणि आजीने केले होते काल सांडगे, तर तिथं चाललंय इथं सांडगं भरायचं. तर चला ओम, तर ओम चाललाय बकेट घेऊन. ओमच्या पाठीमा मग गमी. तर ओम मला नको भिजू बाबा. <laughs> नका नका. तर ओमनी थोडीशी जुनीच कपडे घातलेत कारण खराब होता आहेत ते कपडे. <laughs> पळून गेली. तुला कुठं चाललाय कलर खेळायचं? इकडं तर धुमधडाकाच चाललाय. कुठं आहे चिव, कुठं आहे? ए सिल्वर कशाला लावला? सिल्वरला आता काय सगळीच आहे ना. ए पडन पडन, ए पडन. तर काय खरं नाही. अरे कलर बिलर कोणी आणला का नाही?
किती पण येऊ द्या त्यांना होता एकटा बस. किती पण येऊ द्या त्यांना होता एकटा बस.
ए नको, ए आज दिसन आद्याने तर मोटर चालू केली बाबा. मम्मी कुठे?
माहिती की कलर? नेहा नेहा राहिली ना.
म्हण.
किती जण येऊ दे त्यांना एकटा बस.
एवढंच वय येत नाही त्याच्या पुढे ना. ए कलर म्हणून कुंकू आणलं काय? काय झालं?